नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या धोंडीबा सुतार कोथरूड स्टँड येथे आणि तुम्ही आत्ता जर या इथल्या जर स्वच्छतागृहाची आणि या स्टँडच्या परिसराची जर स्थिती पाहिली तर अत्यंत दयनीय अवस्था आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत इथले काही स्थानिकचे नागरिक आहेत. एकंदरीत जाणून घेऊया की त्या की नेमके या स्थानकाची काय परिस्थिती आहे. आता एकंदरीत काय सांगाल की ही जी भयावह परिस्थिती आहे जी आम्ही आत्ता पाहिलेली आहे, लेडीजच्या बाथरूमला अक्षरशः कुलूप आहे आणि जेंट्सचे जे टॉयलेट आहे तर ते असं टॉयलेट आम्ही आत्तापर्यंत कधी बघितलं नाही. काय सांगाल एकंदरीत याबद्दल?
प्रशासक कोथरूड धोंडीबा बस स्थानक हे जे आहे, इतके लोक भरपूर अख्ख्या कोथरूडमध्ये बऱ्याच लोक इथं वापर करतात. तिथं बस म्हणजे मुतारीची किंवा ते टॉयलेटची एवढी घाण अवस्था आहे, लेडीजला तर दुरावस्था झालेली आहे. तिथं लेडीज काही जाऊ शकत नाही लॉक असल्यामुळे. आणि जेंट्सच्या इथे तर पाणी आहे, सगळं लीक आहे, टोटल घाण आहे, पाय घसरटा झालेला आहे. एखादा जर कोण वयस्कर माणूस गेला तर तिथं पडायची सुद्धा शक्यता आहे आणि पाण्याची तर अजिबात सोय नाही, एवढा दुर्गंध येतोय. आणि दुसरं म्हणजे इथं तुम्ही बघितलंच असेल, खाली एवढी घाण आहे की तिथं आळ्या सुद्धा झालेल्या आहेत की उद्या तिथं काय डेंग्यूचे किंवा काय इथं लोक येतात जातात. हा ब्रिज सुद्धा फार पडायच्या अवस्थेत आहे. तर प्रशासक महानगरपालिका काय करते, नगरसेवक नाही, पण हे पैसे जात आहेत कुठं, मग त्यांनी तरी हे नीट करून द्यावं अशी आमची हे मागणी आहे.
अच्छा, बरं. आता एकंदरीत आता अ, फक्त स्वच्छतेच्या पाट्या लिहिलेल्या आहेत आणि त्याच्या खाली थुंकलेलं मोठ्या प्रमाणात दिसते. कोथरूड सारख्या भागामध्ये, कोथरूड सारख्या स्टँडमध्ये अशा परिस्थितीवर काय सांगाल एकंदरीत? मग की कोथरूड आपण खूप सुजाण नागरिक म्हणून इथे वावरतात आणि अशा ठिकाणच्या अशा पाट्या आपण स्वच्छतेच्या पाट्या लावतो आणि त्याच्या खाली थुंकल्या या थुंकायच्या गोष्टी आपल्याला आढळतात. नेमकी याच्यावरती कारवाई कोणावरती व्हावं वाटते?
शंभर टक्के प्रशासक किंवा पी एम टी स्थानकाच्या ते जे कर्मचारी आहेत त्यांना प्रत्येक विभागाला पगार सुद्धा देतात ना, त्यांनी सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे किंवा ती सगळी महानगरपालिकेचीच व्यवस्था आहे, त्यांनी ते कामच केलं पाहिजे ते पूर्णपणे.
बरं बरं आता एकंदरीत हा गंजलेला पूल आपण पाहू शकतो की त्याची एकदम अ, दुरावस्था झालेली आहे. काय सांगाल त्याबद्दल?
या ठिकाणी महापालिका प्रशासन आणि पी एम पी एलचं जे प्रशासन आहे यांनी कोथरूड बस स्टँडकडे लक्ष द्यावं. अतिशय दुरावस्थेत हे बस स्थानक आहे. यामध्ये महिलांचे कुठेही टॉयलेट जे आहे ते संपूर्ण बंद आहे, त्यामुळे महिलांची गैरसोय होते आमच्या. आम्ही महायुती सरकार म्हणून महिला सक्षमीकरणाचा नारा जो दिलेला आहे त्याला कुठेतरी गळचेपी करायचे काम या प्रशासनाकडून चालू आहे. आतमध्ये तुम्ही व्हिज्युअल्समध्ये पाहिलं तर पाण्याचा पाईप फुटलेला आहे. इथं पाणी प्यायला लोकांना नसतं कधी कधी, त्यामुळे इथं सर्रास पाणी वाहत आहे. आता किती तास ते पाणी व्हायला असेल काय माहिती नाही, त्यामुळे तिथे. आणि दुसरी गोष्ट, एक जे टॉयलेट आहे जे पूर्णपणे बंद आहे, पण आतलं लाईट तिथे चोवीस तास चालू आहे. आणि त्याला लाईट बिल कोण यांच्या बाप भरणार आहे का? हा आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून प्रशासन प्रशासनाला सवाल करतो. आमच्या इथे एक महिन्याचं लाईट बिल थकलं तर दुसऱ्या दिवशी आमच्या मीटरची वायर कापून घेऊन जातात ते आरामखोर एम एस सी बीवाले. इथं या ठिकाणी सात दिवस झाले, मागच्या इंटरव्ह्यू सातव्या दिवशी घेतलेला आहे, तेव्हापासून ती लाईट चालू आहे.
आज चोवीस तास ते लाईट चालू आहे, तर ह्याचं बिल कोण यांचा बाप भरणार आहे का? हा आम्ही सामान्य नागरिक म्हणून सवाल उपस्थित करतो. आणि या ठिकाणी जो कचरा आहे लवकरात लवकर काढावा, अन्यथा पी एम पी एल प्रशासन आणि महापालिका प्रशासन या दोघांच्या तोंडावर आम्ही इथला कचरा फेकून मारू, हा इशारा या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही या प्रशासनाला देतो.
दादा, एकंदरीत आता इथे अ, ते जे की आपण बाथरूमच्या तिथे जाय ज्यावेळेस मी स्वतः गेलो त्यावेळेस मला दुर्गंधी खूप अभाव म्हणजे तिथे ला- जाणवली आणि स्वच्छता तर शून्य टक्के. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की अशा ठिकाणी जर एखाद्याला घा या घाण पाण्यावरती बसून जर डेंग्यू झाला, मलेरिया झाला, तर याचे जबाबदार कोण?
शंभर टक्के प्रशासक, महानगरपालिका हीच जबाबदार आहे, कारण का त्यांनीच उलट आपलं पुणे शहर स्वच्छ पुणे, सुंदर पुणे आपण म्हणतोय, मग हे काय चाललंय? हे महानगरपालिकेनं आपण पगार देतोय, ती लोक जातात कुठं, सकाळी कुठं जातात, सगळं हे प्रकार बघितलाच पाहिजे ना त्यांनी. शंभर टक्के ते जबाबदार आहेत.
अच्छा, अ, एकंदरीत जसं तुम्ही पाहिलं की आता माझ्या पाठीमागे सुद्धा स्वच्छ संरक्षण आणि एकंदरीत स्वच्छ पुणे असं महापालिका नेहमी गाजावाजा करते, मात्र स्वच्छतेकडे पाठ मात्र महापालिका आणि इथले जे प्रशासन आहे हे दुर्लक्ष करताय का, हा महत्त्वाचा प्रश्न आता समोर आहे.